Hello my to family, कसे आहात सर्वजण? sonali lifestyle सर्वांचं. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट स्कूलमधून आले आणि आद्विक अजून झोपलेला नाही, तर आद्विकला मी आता झोपेल. त्याला सकाळी खाऊ घातलं होतं, आता थोडंसं स्नॅक्स बॉबिन्स आणले मी त्यांना. बॉबिन्स म्हटलं छान लागतं ते, तर ते आणलेले होते, तर ते बॉबिन्स खात आहे. तर तेवढं झालं की मग मी त्याला झोपून देणार. आणि मग काही मला शेंगदाण्याचं कूट करून ठेवायचं आहे. भाज्या पटकन सकाळी होतात, मग शेंगदाण्याचं कूट करेल. थोडंसं घरातलं आवरायचं आहे. जे जे काय करायचं ते तुमच्यासोबत शेअर करेलच. चला मग आता आधी आद्विकला मी झोपून देते आणि बोलते तुमच्याशी.
तर मी आता इथे मशीनला कपडे लावून घेते आणि तुम्हाला माहितीच आहे मी एक दिवस आड करून लावते. माझं 6 kgचं मशीन आहे. तर मग एका दिवसात तर एवढे कपडे नसतात, मग उगाचच एवढं परत लाईट बिल किती येतं जास्तीचं, त्याच्यामुळे ह्या गोष्टींची बचत करावी लागतेच. त्याच्यामुळे मग मी एक दिवस आड मशीनला कपडे लावत असते आणि मग इनफ होता, बरोबर होतं 2 दिवसाचे कपडे. तर त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने हे करत असते नियोजन. आपण आपल्या घराचं नियोजन आपल्याला माहिती असतं, लाईट बिल किती प्रमाणात यायला पाहिजे, किराणा आपल्याला लागणाऱ्या वस्तू, ह्या महिन्याचा खर्च हा आपण लेडीज काढतच असतो. आणि मी पण ह्या गोष्टींचा हिशोब सर्व नीट करतच असते. आणि इथं मी आद्विकशी आणि दिशूशी बडबड करतात, ते दोघं बडबड चालू आहे माझ्यासोबत, तर त्यांच्याशी बोलता बोलता चालले माझी कामं. आणि खूप मस्ती घालताय सध्या त्यांना सुट्टी, क्रिसमसच्या सुट्ट्या आहे, तर एवढी बडबड एवढी मस्ती त्यांची चालू आहे ना सध्या, अरे बापरे. आणि बाबा पण गावी असल्यामुळे मला इतकं त्रास देत आहे ना ते सध्या, हे कर ते कर, हे आण ते आण, चालूच त्यांचे नाटकं दिवसभर, हे खायला ते खायला. बापरे, आज तर इतकं त्यांनी मला त्रास दिला आहे ना, तर काय सांगू. तर इथं पटकन मी आवरता आवरता इकडे त्यांच्याशी गप्पा करता करता माझी कामंसुद्धा करत आहे मी. चला पटकन मी भांडे घासते आणि बोलते.
आता पटकन मी शेंगदाण्याचं कूट करून घेते.
कारण की शेंगदाण्याचं कूटच संपलं होतं, थोडंसं मागं केलं, पण मग अजून म्हटलं करून ठेवते मी. तर करते मी आता. आता इकडं चहा पण साईड टू साईड चहा ठेवते मी. तर झाले चहा वगैरे, मुलांना बिस्किट वगैरे देऊन दिले, खाल्ले. मी पण खाऊन घेते दोन तीन बिस्किट. आणि शेंगदाणे पण थंड झाले आणि मी मस्त आता कूट करून ठेवून दिले डब्यामध्ये पटकन. शेंगदाण्याचं कूट.
तर हा डबा मी शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलाय मस्त पूर्ण. आता हा बराच दिवस जाईल मला, तर टेन्शन जाईल. म्हणजे पटापट सकाळच्या वेळेस ना भाज्या पटकन होऊन जातात आणि मग वेळ पण नाही लागत पटकन. मला चला आवरून घेते आता, दाखवते तुम्हाला. शेंगदाण्याचा कूट मस्त हा डबा पूर्ण भरून घेतलाय मी आणि हा चमचा ठेवते याच्यातच, फ्रीजमध्ये ठेवून देणार मी हा कूट आता. तर आज ना आम्ही बेडमधून ही एक सायकल काढलेली आहे शोपीची, तुम्हाला दाखवते एक मिनटं.
चाहते मी ना.
तर ही अशी ही सायकल काढलेली आहे आणि सायकल काढता काढताच आद्विकने बेडचं नुकसानही करून टाकलं. तर बेडचं काय झालं, थोडंसं ना त्यांनी डायरेक्ट चढायला गेला घाई घाईत, तर ते थोडं ओढलं गेलं, तर ते प्लायवूडचं असतं ना तेच निघून गेलं. पण मग मी पण एक आयडिया केली, दुसरं ती पट्टी निघालेली होती ती कट करून तिथं ती लावून दिली. आता काय करू शकतो, जाऊ दे आता. तर ही सायकल तुम्हाला सांगते, तर ही सायकल जवळजवळ हिला आहे ना किती 10 वर्ष झाले, 10 वर्ष. तर अजून मी व्यवस्थित ही 10 वर्ष जुनी सायकल दिशूची, जेव्हा दिशू फर्स्ट तिचा बड्डे ना तेव्हा ती ही सायकलच्या बड्डेला घेतलेली होती. आणि बघा 10 वर्ष बरोबर झाले, 10 वर्ष ह्या सायकलला झाले जवळजवळ.
हे माझे झाले.
तर अजूनही मी वस्तू खूप सांभाळून ठेवलेला आहे, व्यवस्थित ठेवलेला आहे. तर आज काढली तर ह्या सायकलसाठी दोघं रडत होते. हे दिशू म्हणते माझी आहे, तो म्हणतो माझी आहे, तू आता मोठी झाली मला दे. ह्याच्यावरून भांडणं झाले. म्हटलं कोणालाच नाही, तर मी तर शोपीस म्हणून ठेवणार आहे आणि खूप छान आहे. तर मस्त ही सायकल. इथं ह्याच्यामध्ये सेल टाकावे लागतील, तर सेल आता नाही आहे सध्या मोठे साईजचे, तर सेल टाकले का खूप छान चालते आणि खूप भारी आहे ही सायकल. आणि वाटते याच्यातच लाईट पण लागते असं वाटते, पण हां लाईट पण लागते.
हा,
तर बघू आता याचे सेल मी आणेलच याचे सेल आणि तुम्हाला पण टाकून दाखवेल. तर मला सांगा ही सायकल तुम्हाला कशी वाटली,
खूप चांगली,
कशी वाटली तुला ही सायकल, आवडली?
खूप खूप चांगली. हा,
खूप छान आहे ना?
अजून हे उगल्याचे बी आहे.
हा ते नको आता, सेल टाकू आपण नंतर. हा
चालून दाखवू तुम्हाला. हे बघा, हे पोलकी
<laughs> पोरगी
गोल गोल फिरत जाते.
आली तर मग.
चला द्या आता इकडे ठेवून दे. तर आता मी इथे ही सायकल ठेवून दिलेली आहे.
आम्ही लढाई सुरू करते लढाई.
मस्त मस्त छान वरती छोटंसं लॅम्प आहे.
हे आधी याच्या खाली डोळे.
इथं सायकल ठेवून दिली आणि डॉल ठेवली आणि इथं हा आद्विक ठेवला. पूजा झाली, दिवाबत्ती लावून घेतलेली आहे. आता वाजले आहे 7:30 होत आलेले आहे. पटकन मी आता चटणी बनवते, डोसे बनवते आणि थोडंसं भाजी आणि आहेच सकाळची वांग्याची भाजी, चपाती.
चटणी दोष का दोष काढू का
आता पटकन डोसे बनवून चटणी बनवून घेते पहिल्यांदा, मग डोसे बनवायला सुरुवात करते. चला मग.
मम्मा? दोष काढू का?
तर मी हे करून घेतलंय मिक्सरला चटणी. काय केलं, हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यानंतर लसूण घेतले आणि ओलं खोबरं आणि शेंगदाणे घेतले. तर चला आपण मस्त तडका देऊन देऊ मोहरीचा पटकन.
दोष भुसलेला असते. देशी खाते हे करा गाडी गाडी का बच्चा बच्चा देशी गाड़ी का बच्चा बच्चा.
चटणी बनवून घेतली, आता पटकन डोसे बनवून घेते.
संपलं. थोडं थोडं येतंय.
तर आद्विकला मी दिलं मी पहिलं खायला, आता दिशूला एक एक त्यांना पटापट बनवून देते गरमागरम आणि दोघं खाऊन घेतील. म्हटलं सकाळच्या वेळेस आहे ना होत नाही असं बनवायचं, आणि सकाळी मी कसं लवकर स्वयंपाक बनवते, मग थंड जाणार पण आहे, मग असंच गरमागरम म्हटलं आता बनवून टाकते. चला बनवते आणि बोलते ना मी तुमच्याशी. टीव्ही टाकून मस्त बसले टीव्ही बघत बघत, कार्टून लावून दिलं इकडं. कसं झालंय चटणी?
चांगलं.
छान झाली ना? ठीक आहे, खा मग. मी करते गरमागरम, खाऊन घ्या आता. हां ओके अद्विक. तर आताच आमचे जेवण झाले आणि डोसे आणि चटणीच खाल्ली आम्ही, काहीच दुसरं काही बनवलं नव्हतं.
बाय.
आणि सकाळचे वांग्याचे वांगे होते ना जे मोठ्या आईने त्यांनी दिलेले, तर त्याचं काय केलं मी वांग्याचं भरीत करून घेतलेलं. तर भरीत पोळ्या चपात्या होत्या, मी एक चपाती खाल्ली, बाकीचं आहे दोन चपात्या, एक दोन आणि ठेवले बाकीचं उमेशला. आणि दोन डोसे खाल्ले मी आणि आद्विकने पण डोसे खाल्ले. चटणी बनवली ती गरमागरम, म्हटलं चला पीठ संपवून टाकते.
हे खाई बघा.
आणि मस्त छान गरमागरम दोघांनी बसून खाल्ले, तुम्ही पाहिलंच. तर मस्त जेवण झालं, किचन ओटा क्लीन करून घेतलं, सर्व आवरलं गेलं माझं. तर चला मग आता 9 वाजले, 9ला 10 कमी आहे, आवरलं गेलं. थोड्या वेळ दिशूचा अभ्यास, आद्विकचा अभ्यास घेणार आहे मी. तर हा व्हिडिओ मग इथंच एंड करते मी.
हा म्हणजे
हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला गाडी का. बाय.